नमस्कार मित्रांनो, EduTech Marathi आपलं स्वागत आहे. आज आपण महत्त्वाच्या म्हणी पाहणार आहोत, ज्या पोलीस भरती, तलाठी भरती, आरोग्य सेवक, वनरक्षक, जिल्हा परिषद अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी खूप उपयुक्त ठरणार आहेत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक 1, इच्छा तिथे मार्ग या म्हणीचा अर्थ सांगा. ऑप्शन ए, चांगल्या कामात अडथळे फार. ऑप्शन बी, सरळ मार्गाने जाण्याची इच्छा असणे. ऑप्शन सी, एखादी गोष्ट करण्याची इच्छा असेल तर काहीतरी मार्ग निघतोच. ऑप्शन डी, आपली इच्छा व्यक्त करणे. तर या म्हणीचं उत्तर आहे ऑप्शन सी, एखादी गोष्ट करण्याची इच्छा असेल तर काहीतरी मार्ग निघतोच. प्रश्न क्रमांक 2, इकडे आड तिकडे विहीर या म्हणीचा अर्थ सांगा. ऑप्शन ए, विहिरीच्या आड लपणे. ऑप्शन बी, दोन्ही बाजूंनी अडचणीची परिस्थिती असणे. ऑप्शन सी, दोन्ही विहिरी शेजारी खोदणे. ऑप्शन डी, संकटावर मात करणे. तर या म्हणीचं उत्तर आहे ऑप्शन बी, दोन्ही बाजूंनी अडचणीची परिस्थिती असणे. प्रश्न क्रमांक 3, घरोघरी मातीच्या चुली या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. ऑप्शन ए, चुलीवर स्वयंपाक करणे. ऑप्शन बी, घरावर संकट येणे. ऑप्शन सी, घरातील स्त्रियांना समानतेची वागणूक नसणे. ऑप्शन डी, सर्वत्र सारखीच परिस्थिती अनुभवास येणे. तर या म्हणीचं उत्तर आहे ऑप्शन डी, सर्वत्र सारखीच परिस्थिती अनुभवास येणे. प्रश्न क्रमांक 4, अंथरूण पाहून पाय पसरावे या म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. ऑप्शन ए, क्षुल्लक गोष्टीच्या मोबदल्यात मोठा लाभ करून देणे. ऑप्शन बी, आपली वस्तू एखाद्या गरजू व्यक्तीस देणे. ऑप्शन सी, आपल्या ऐपतीप्रमाणे खर्च करणे. ऑप्शन डी, संधीचा फायदा घेणे. तर या म्हणीचं उत्तर आहे ऑप्शन सी, आपल्या ऐपतीप्रमाणे खर्च करणे. प्रश्न क्रमांक 5, उथळ पाण्याला खळखळाट फार या म्हणीचा योग्य अर्थ. ऑप्शन ए, उथळ पाण्यात पोहता येत नाही. ऑप्शन बी, प्रवाहाप्रमाणे जावे. ऑप्शन सी, थोडासा गुण अंगी असणारा माणूस जास्त बढाई मारतो. ऑप्शन डी, प्रवाहाविरुद्ध जाण्यास बळ लागते. तर या म्हणीचं उत्तर आहे ऑप्शन सी, थोडासा गुण अंगी असणारा माणूस जास्त बढाई मारतो. प्रश्न क्रमांक 6, काळ आला होता पण वेळ आली नव्हती या म्हणीचा अचूक उत्तर सांगा. ऑप्शन ए, मागून येऊन वरचढ होणे. ऑप्शन बी, कधी गरीब तर कधी श्रीमंत असणे. ऑप्शन सी, वेळेत काम पूर्ण करणे. ऑप्शन डी, नाश होण्याची वेळ आली असताना थोडक्यात बचावले. तर या म्हणीचं उत्तर आहे ऑप्शन डी, नाश होण्याची वेळ आली असताना थोडक्यात बचावले.
प्रश्न क्रमांक 7. आपलेच दात आपलेच होठ या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. ऑप्शन ए, आपल्याच माणसाने चूक केल्यावर अडचणीची स्थिती निर्माण होणे. ऑप्शन बी, आपल्या ऐपतीप्रमाणे खर्च करणे. ऑप्शन सी, स्वतः पुरते कमवणे. ऑप्शन डी, फक्त स्वतःचाच फायदा साधून घेणे. याचे उत्तर आहे ऑप्शन ए, आपल्याच माणसाने चूक केल्यावर अडचणीची स्थिती निर्माण होणे. प्रश्न क्रमांक 8. ज्याचे करावे बरे तो म्हणतो माझेच खरे या म्हणीचा अर्थ काय? ऑप्शन ए, एखाद्याचे भले करायला जावे तर तो आपलाच हेका चालवतो. ऑप्शन बी, स्वतःचा फायदा करून घेणे. ऑप्शन सी, कष्ट केल्याशिवाय मोठेपणा मिळत नाही. ऑप्शन डी, स्वतःचा गुन्हा करून दुसऱ्यावर आळ आणणे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन ए, एखाद्याचे भले करायला जावे तर तो आपलेच हेका चालवतो. प्रश्न क्रमांक 9. पी हळद अन हो डॉट डॉट ही म्हण अर्थपूर्ण होण्यासाठी खालीलपैकी कोणती म्हण योग्य आहे? तर ऑप्शन ए आहे काळी, ऑप्शन बी पांढरी, ऑप्शन सी गोरी, ऑप्शन डी पिवळी. तर या म्हणीचे उत्तर आहे ऑप्शन डी पिवळी. प्रश्न क्रमांक 10. डोंगर पोखरून उंदीर काढणे या म्हणीचा योग्य अर्थ काय आहे? ऑप्शन ए, प्रचंड परिश्रम घेऊनही अल्प यश प्राप्त होणे. ऑप्शन बी, भांडण मिटवणे. ऑप्शन सी, नुकसान करणाऱ्याला धडा शिकवणे. ऑप्शन डी, खूप यश मिळणे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन ए, प्रचंड परिश्रम घेऊनही अल्प यश प्राप्त होणे. प्रश्न क्रमांक 11. कामापुरता मामा ताकापुरती आजी या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. ऑप्शन ए आहे नाती सांभाळणे. ऑप्शन बी, आपले काम करून घेईपर्यंत एखाद्याशी गोड बोलणे. ऑप्शन सी, मागून येऊन वरचढ होणे. ऑप्शन डी, कधी गरीब तर कधी श्रीमंत असणे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन बी, आपले काम करून घेईपर्यंत एखाद्याशी गोड बोलणे. प्रश्न क्रमांक 12. गरज सरो वैद्य मरो या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. ऑप्शन ए, अडलेल्या व्यक्तीला इतरांच्या समोर झुकवावे लागते. ऑप्शन बी, वैद्यकीय सल्ला घेणे. ऑप्शन सी, वैद्याला कशाचीही गरज नसणे. ऑप्शन डी, आपले काम झाले की उपकार करणाऱ्याची पर्वा न करणे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन डी, आपले काम झाले की उपकार करणाऱ्याची पर्वा न करणे. प्रश्न क्रमांक 13. काखेत कळसा आणि गावाला वळसा या म्हणीचा अचूक अर्थ सांगा. ऑप्शन ए, कळसाला नमस्कार करणे. ऑप्शन बी, गावात दवंडी पिटणे. ऑप्शन सी, हरवलेली वस्तू जवळ असतानाही इतरत्र शोधत राहणे. ऑप्शन डी, काही गोष्टी कळशीत लपवणे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, हरवलेली वस्तू जवळ असतानाही इतरत्र शोधत राहणे.
प्रश्न क्रमांक 14. पुढील म्हणीचा अर्थ सांगा. उठरे चिंधा अन तोच धंदा. ऑप्शन ए, रोज तेच काम करावे लागते. ऑप्शन बी, सकाळी चिंध्या उचलणे. ऑप्शन सी, दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा फायदा होतो. ऑप्शन डी, यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, रोज तेच काम करावे लागते. प्रश्न क्रमांक 15. एखाद्याचा डाव त्याच्यावरच उलटवण्याचा कृत्य या अर्थासाठी अचूक म्हण ओळखा. ऑप्शन ए, कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. ऑप्शन बी, गुरुची विद्या गुरुला फळली. ऑप्शन सी, खाई त्याला खवखवे. ऑप्शन डी, आपलेच दात आपलेच होठ. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, गुरुची विद्या गुरुला फळली. प्रश्न क्रमांक 16. अति तिथे माती या म्हणीचा अचूक अर्थ निवडा. ऑप्शन ए, थोड्याशा चुकीचा परिणाम वाईट. ऑप्शन बी, नजर चुकीने वाईट गोष्टी घडतात. ऑप्शन सी, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईटच. ऑप्शन डी, यापैकी कोणताही पर्याय नाही. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईटच. प्रश्न क्रमांक 17. पिढे पिढे भिन्न मती डॉट डॉट दिलेल्या पर्यायामधून म्हण पूर्ण करा. ऑप्शन ए, सर्वांची सारखीच गती. ऑप्शन बी, अति तिथे माती. ऑप्शन सी, भक्तिभावे पूजिती सरस्वती. ऑप्शन डी, तुंडे तुंडे सरस्वती. तर या म्हणीचा योग्य अर्थ आहे ऑप्शन डी, तुंडे तुंडे सरस्वती. प्रश्न क्रमांक 18. पळसाला पाने तीनच या म्हणीचा योग्य अर्थ कोणता? तर ऑप्शन आहे ए, कुठेही गेले तरी तीच परिस्थिती. ऑप्शन बी, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी परिस्थिती. ऑप्शन सी, वातावरणानुसार परिस्थिती. ऑप्शन डी, कुठेही जा पळसाला पाने तीनच असतात. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, कुठेही गेले तरी तीच परिस्थिती. प्रश्न क्रमांक 19. अडली गाय फटके खाय या म्हणीचा अर्थ काय? ऑप्शन ए आहे गाय अडली की तिला मारहाण करणे. ऑप्शन बी, संकटात सापडलेल्या माणसाला अपमान सहन करावा लागतो. ऑप्शन सी, अपमान झाल्यावर गायीसारखे गरीब राहावे लागते. ऑप्शन डी, दोन्हीकडून अडचण येणे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, संकटात सापडलेल्या माणसाला अपमान सहन करावा लागतो. प्रश्न क्रमांक 20. व्यंग नेहमी गुप्त ठेवणे या वाक्यातील कोणती म्हण योग्य ठरेल? तर ऑप्शन आहे ए, झाकली मूठ सव्वा लाखाची. ऑप्शन बी, तळे राखील तो पाणी चाखील. ऑप्शन सी, पालथ्या घड्यावर पाणी. ऑप्शन डी, कामापुरता मामा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, झाकली मूठ सव्वा लाखाची. प्रश्न क्रमांक 21. तेल गेले तूप गेले हाती आले धुपाटणे या म्हणीचा अर्थ काय ते शोधा. ऑप्शन ए, काही न खाता उपाशी राहणे. ऑप्शन बी, नेहमी विनम्रपणे वागणे. ऑप्शन सी, मूर्खपणा करूनही नुकसान करून घेणे. ऑप्शन डी, लोभीपणाने वागणे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, मूर्खपणा करूनही नुकसान करून घेणे.
प्रश्न क्रमांक 22. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी या म्हणीचा अर्थ ओळखा. ऑप्शन ए आहे आश्रित्याची स्तुती करणे. ऑप्शन बी निश्चय करणे. ऑप्शन सी स्वयंपाक करणे. ऑप्शन डी भजन करणे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आश्रयदात्याची स्तुती करणे. प्रश्न क्रमांक 23. खालील म्हणीचा अर्थ ओळखा. खायला काळ आणि भुईला भार. ऑप्शन ए आहे निरुपयोगी मनुष्य. ऑप्शन बी जास्त खाणे वाईट. ऑप्शन सी भुईला भार म्हणजे जमिनीचे असंतुलन. ऑप्शन डी जास्त खाऊ नये की जमिनीला ओझे होईल. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए निरुपयोगी मनुष्य. प्रश्न क्रमांक 24. भित्यासाठी ब्रह्मराक्षस या म्हणीचा अर्थ सांगा. ऑप्शन ए आहे ब्रह्मराक्षस खूप मोठा असतो. ऑप्शन बी मनात भीती ठेवणाऱ्या माणसावर संकट येतात. ऑप्शन सी भीमरावांच्या पाठी राक्षस लागला होता. ऑप्शन डी पुष्कळ लोक बोलतात. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मनात भीती ठेवणाऱ्या माणसावर संकटे येतात. प्रश्न क्रमांक 25. ऐकावे जनाचे करावे मनाचे या म्हणीचा अर्थ सांगा. तर ऑप्शन आहे ए कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईट असतो. ऑप्शन बी दोन्हीकडून सारख्याच अडचणीत सापडणे. ऑप्शन सी भांडणाचा दोष एकाच पक्षाकडे नसतो. ऑप्शन डी सर्वांचा विचार घ्यावा व आपणास योग्य वाटेल ते करावे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सर्वांचा विचार घ्यावा व आपणास योग्य वाटेल ते करावे. प्रश्न क्रमांक 26. लंकेत सोन्याचा विटा या म्हणीचा अर्थ स्पष्ट करा. ऑप्शन ए वेळ निघून गेल्यावर काम करणे. ऑप्शन बी दुसऱ्याचा वैभवाचा काही उपयोग नसणे. ऑप्शन सी काळ वेळ बघून योग्य वागणे. ऑप्शन डी सामर्थ्य असेल तर काहीतरी साध्य करता येते. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दुसऱ्याच्या वैभवाचा काहीही उपयोग नसणे. प्रश्न क्रमांक 27. आईची माया आणि पोर जाई वाया या म्हणीचा अर्थ सांगा. तर ऑप्शन आहे ए आईने फार लाड केले की मुलगा सुधारतो. ऑप्शन बी आईने फार लाड केले की मुलगा बिघडतो. ऑप्शन सी आईची माया कधीच कमी होत नाही. ऑप्शन डी पोर वाया जाते तेव्हा आई माया करत नाही. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आईने फार लाड केले की मुलगा बिघडतो. प्रश्न क्रमांक 28. कर नाही त्याला डर कशाला या म्हणीचा अर्थ सांगा. तर ऑप्शन आहे ए वाईटात आणखी वाईट घडणे. ऑप्शन बी करायचे एक अन व्हायचे भलतेच. ऑप्शन सी एकच परिस्थिती कायम राहत नाही. ऑप्शन डी वाईट काम केले नसेल तर कशाचीही भीती वाटत नाही. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वाईट काम केले नसेल तर कशाचीही भीती वाटत नाही.
प्रश्न क्रमांक 29. खाईन तर तुपाशी नाहीतर उपाशी या म्हणीचा अर्थ स्पष्ट करा. ऑप्शन ए, जास्त खर्च करणे. ऑप्शन बी, खरे कधीतरी बाहेर येते. ऑप्शन सी, एखाद्या गोष्टीबद्दल खूप हट्ट करणे. ऑप्शन डी, आपले काम करण्यासाठी गोड बोलणे. तर या म्हणीचा योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, एखाद्या गोष्टीबद्दल खूप हट्ट करणे. प्रश्न क्रमांक 30. उंदीर मेला अन गाव गोळा झाला या म्हणीचा अर्थ सांगा. ऑप्शन ए, उंदीर मेल्यावर गाव गोळा होणे. ऑप्शन बी, दोन गटात हाणामारी झाल्यावर गाव गोळा होणे. ऑप्शन सी, विनाकारण मध्ये मध्ये करणे. ऑप्शन डी, क्षुल्लक गोष्टीचा गवगवास फार करणे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन डी, क्षुल्लक गोष्टीचा गवगवास फार करणे. प्रश्न क्रमांक 31. कांदा पडला पेवात, पिसा हिंडे गावात या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. तर ऑप्शन ए आहे कांदा तळल्यावर त्याचा वास गावात पसरणे. ऑप्शन बी, चुकीच्या मार्गाने शोध घेण्याचा प्रयत्न करणे. ऑप्शन डी, वेड्यासारखं गावात भटकणे. ऑप्शन डी, मनात वेगळे आणि बाहेर वेगळे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, चुकीच्या मार्गाने शोध घेण्याचा प्रयत्न करणे. प्रश्न क्रमांक 32. गळ्यातले तुटले ओटीत पडले या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. ऑप्शन ए, गळ्यातील माळ तुटून पडणे. ऑप्शन बी, गळ्यात पडल्यावर वाईट गोष्टीसुद्धा गोड मानून घ्यावी लागते. ऑप्शन सी, नुकसान होता होता टळणे. ऑप्शन डी, वस्तू जवळच असणे पण गावभर शोधणे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, नुकसान होता होता टळणे. प्रश्न क्रमांक 33. साखर हातावर कातर मानेवर या म्हणीचा अचूक अर्थ सांगा. तर ऑप्शन आहे ए, हातावर साखर देणे. ऑप्शन बी, गोड गोड बोलून विश्वासघात करणे. ऑप्शन सी, प्रसंगी कुणीतरी मदत करीत नाही. ऑप्शन डी, सारखं देऊन मदत करणे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, गोड गोड बोलून विश्वासघात करणे. प्रश्न क्रमांक 34. मुख में राम बगल में छुरी या म्हणीचा अर्थ काय? तर ऑप्शन आहे ए, छोट्याशा गोष्टीनेही हरळून जाणे. ऑप्शन बी, स्वतःचेही नुकसान आणि दुसऱ्याचेही नुकसान. ऑप्शन सी, बोलताना सज्जन पण मनातून कपटी मनुष्य. ऑप्शन डी, मूर्ख माणसांच्या हाती सत्ता. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, बोलताना सज्जन पण मनातून कपटी मनुष्य. प्रश्न क्रमांक 35. भूताच्या घरात सुताची वरात या म्हणीचा अर्थ सांगा. ऑप्शन ए, भूताच्या घरांमध्ये वरात होत असते. ऑप्शन बी, सारख्याला सारखाच भेटणे. ऑप्शन सी, चांगली कामे केली तर चांगलेच होणार. ऑप्शन डी, यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, सारख्याला सारखाच भेटणे. प्रश्न क्रमांक 36. बडा घर पोकळ वासा या म्हणीचा अर्थ सांगा. ऑप्शन ए, बलवान माणूस इतरांवर हुकूम गाजवतो. ऑप्शन बी, दिसण्यास श्रीमंती पण खिशात दमडी नाही. ऑप्शन सी, व्यर्थ गोष्टींसाठी खटाटोप करणे. ऑप्शन डी, बापाच्या बळावर श्रीमंत होणे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, दिसण्यास श्रीमंती पण खिशात दमडी नाही.
प्रश्न क्रमांक 37. दिलेल्या अर्थांवरून योग्य म्हण निवडा. सर्व प्रकाराने छळ होणे. ऑप्शन ए आहे भरणादारी तोरणादारी. ऑप्शन बी उंबर फोडून केंबर काढणे. ऑप्शन सी उपट सूळ घे खांद्यावर. ऑप्शन डी लातबुक्की भाकर सुकी. या म्हणीचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी लातबुक्की भाकर सुकी. प्रश्न क्रमांक 38. बारा बारा पिंपळावरचा मुंजा या म्हणीचा योग्य अर्थ असलेला पर्याय निवडा. ऑप्शन ए आहे अनुभवी माणूस. ऑप्शन बी अनेक कामे हाती घेऊनही एकही काम व्यवस्थित न करणारा. ऑप्शन सी एका जागी स्थिर न राहणारा. ऑप्शन डी 12 भानगडीत अडकलेला. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी एका जागी स्थिर न राहणारा. प्रश्न क्रमांक 39. क्षुल्लक कारणावरून मोठी आपत्ती येणे या अर्थाची म्हण निवडा. ऑप्शन ए फट म्हणता ब्रह्महत्या. ऑप्शन बी पोर पोटात खीर ताटात. ऑप्शन सी दोन्ही बरोबर. ऑप्शन डी दोन्ही चूक. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन ए फट म्हणता ब्रह्महत्या. प्रश्न क्रमांक 40. यथा राजा तथा प्रजा या म्हणीचा अर्थ सांगा. तर ऑप्शन ए आहे जशी खटपट तसे फळ. ऑप्शन बी मनाला वाटेल तसे वागणे. ऑप्शन सी राज्यकर्त्यांसारखीच प्रजा वागते. ऑप्शन डी वाईट कृत्याची फळे ताबडतोब मिळतात. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी राज्यकर्त्यासारखीच प्रजा वागते. प्रश्न क्रमांक 41. येरे पोरा पर माझ्या तोंडा. प्रश्न क्रमांक 41. येरे बोरा पड माझ्या तोंडा या म्हणीचा अचूक अर्थ सांगा. ऑप्शन ए आहे अतिशय आळशी माणूस असणे. ऑप्शन बी आहे बोराच्या झाडीखाली झोपल्यावर बोर तोंडात पडते. ऑप्शन सी मुद्दाम नको ते काम करणे. ऑप्शन डी जास्त बडबड करणारा तोंडावर पडतो. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अतिशय आळशी माणूस असणे. प्रश्न क्रमांक 42. माकडाच्या हाती कोलीत या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. तर ऑप्शन ए आहे माकडाच्या हाती कोलीत देणे. ऑप्शन बी चांगल्या माणसाकडे सत्ता मिळवणे. ऑप्शन सी माणसाच्या हाती सत्ता मिळवणे. ऑप्शन डी माकडाच्या हाती कोलीत देऊ नये. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मूर्ख माणसाच्या हाती सत्ता मिळणे. प्रश्न क्रमांक 43. दिल्या भाताचा हलक्या हाताचा या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. तर ऑप्शन ए आहे एक श्रम करतो दुसरा मौज करतो. बी सांगकाम्या मनुष्य. सी फक्त कामापुरता संबंध. डी अत्यंत आळशी माणूस. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सांगकाम्या मनुष्य.
प्रश्न क्रमांक 44. ढोंग धतुरा हाती कटोरा या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. ऑप्शन ए, दुतोंडी माणसाला शेवटी दोन्हीकडून दोष मिळतो. ऑप्शन बी, वाटेल ते सामावणारा मनुष्य. ऑप्शन सी, ढोंगी माणसाच्या नादी लागण्यास शेवटी नुकसानच होते. ऑप्शन डी, किरकोळ कामासाठी मोठ्या तयारीची आवश्यकता नसते. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, ढोंगी माणसाच्या नादी लागण्यास शेवटी नुकसानच होते. प्रश्न क्रमांक 45. जसे करावे तसे भरावे या म्हणीचा अचूक अर्थ सांगा. तर ऑप्शन ए आहे जसे कर्म करावे तसे फळ मिळते. ऑप्शन बी आहे अन्याय सहन करून आयुष्य व्यतीत करणे. ऑप्शन सी आहे चोर तो चोरच असतो. ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, जसे कर्म करावे तसे फळ मिळते. प्रश्न क्रमांक 46. घरी नाही ज्वारी अन आजी पुऱ्या करी या म्हणीचा अचूक अर्थ सांगा. तर ऑप्शन ए आहे खिशात दमडी नसतानाही बाष्कळ बढाया मारणे. ऑप्शन बी आहे लहान मोठ्यांचे अनुकरण करतात. ऑप्शन सी आहे ज्वारीच्या पुऱ्या बनवता येत नाही. ऑप्शन डी आहे आजी ज्वारीच्या पुऱ्या बनवते. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, खिशात दमडी नसतानाही बाष्कळ बढाया मारणे. प्रश्न क्रमांक 47. गाव जळे नि हनुमाळ बेंबी चोळे या म्हणीचा अर्थ सांगा. तर ऑप्शन ए आहे अचानकपणे गावात आग लागणे. ऑप्शन बी आहे दुसऱ्याचे नुकसान करून नामनिराळे होणे. ऑप्शन सी आहे ओढून ताणून संबंध दाखवून स्वार्थ साधून घेणे. ऑप्शन डी आहे वरीलपैकी कोणतेही नाही. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, दुसऱ्याचे नुकसान करून नामनिराळे होणे. प्रश्न क्रमांक 48. एका हाताने टाळी वाजत नाही या म्हणीचा अर्थ सांगा. तर ऑप्शन ए आहे टाळी हातातच आहे. ऑप्शन बी, भांडणात दोघांचा दोष असतो. ऑप्शन सी, एकजण चूक असतो. ऑप्शन डी, टाळी वाजवायची नसते. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, भांडणात दोघांचा दोष असतो. प्रश्न क्रमांक 49. हात चालला की तोंड चालते या म्हणीचा अर्थ काय आहे? तर ऑप्शन ए आहे काम केल्यावर अन्न मिळते. ऑप्शन बी, बोलत राहणे. ऑप्शन सी, थांबून खाणे. ऑप्शन डी, हात हलवणे. तर या म्हणीचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, काम केल्यावर अन्न मिळते. प्रश्न क्रमांक 50. बैल गेला झोपून राहिला या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. ऑप्शन ए आहे बैल सुटला. ऑप्शन बी आहे बैल विकला. ऑप्शन सी आहे वेळ गेल्यावर जागे होणे. ऑप्शन डी आहे आराम करणे. तर या म्हणीचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, वेळ गेल्यावर जागे होणे.